कमी करत आहे, ही लाजीरवाणी गोष्ट आहे. तर या माणसाचा या ठिकाणी मी जाहीर निषेध करतो. मित्रांनो,
माणसारखं बाकी सारखं
सुशिक्षित बेरोजगारांना न्याय देणार नाही, शेतकऱ्यांना न्याय देणार नाही. या ठिकाणी सर्वसामान्य लोकांना न्याय देणारं सरकार नाही, म्हणून या ठिकाणी या आंदोलनाच्या माध्यमातून या सरकारचा जाहीर निषेध करतो आणि बच्चूभाऊ कडू यांच्या पाठिंब्याला जाहीर पाठिंबा देतो. एवढंच बोलतो, थांबतो.
या ठिकाणी आपल्याला समर्थन देण्यासाठी मेंढपाळ बांधव आलेले आहेत.
ओ बाप्पा, या इकडे या ना तुम्ही. ए, घ्या इकडे त्या मेंढ्या.
गेल्या अनेक वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांसाठी, कामगारासाठी, दिव्यांगासाठी, शेतमजुरासाठी सरकारच्या विरोधात वेळोवेळी आंदोलन करणारे प्रहार जनशक्ती पक्षाचे सर्वेसर्वा, या राज्याचे माजी मंत्री आदरणीय बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली आज महाराष्ट्रात होत असलेल्या चक्काजाम आंदोलनाला आपल्या भागाचे आमदार आदरणीय प्रकाशदादा सोळंके साहेब यांनी जाहीर पाठिंबा दिला. त्या अनुषंगाने वडवणी तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या आंदोलनात सहभागी झाली. त्याचबरोबर या सर्व पक्षीय आंदोलनात सहभागी झालेले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार, तसेच शिवसेना एकनाथभाई शिंदे, प्रहार जनशक्ती संघटना, विविध सामाजिक संघटना, शेतकरी, शेतमजूर, कामगार व दिव्यांग बांधव. आपण बघितलं, गेल्या काही दिवसापूर्वी बच्चू भाऊनी 7 दिवस आमरण उपोषण केलं. त्या आमरण उपोषणाला सुद्धा आमचे आमदार प्रकाशदादा सोळंके साहेब यांनी जाहीर पाठिंबा दिला. या आंदोलनामध्ये फक्त शेतकऱ्याची कर्जमाफी हा एकच मुद्दा नाही, तर शेतमजुराचे प्रश्न असतील, कष्टकरी कामगारांचे प्रश्न असतील, आमच्या दिव्यांग बांधवांचे प्रश्न असतील, महिलांचे प्रश्न असतील, तसेच या मेंढपाळ बांधवांचे प्रश्न, मच्छीमारांचे प्रश्न, या सर्व प्रश्नावर आज महाराष्ट्र राज्यामध्ये चक्काजाम आंदोलन होत आहे. मित्र हो, शेतकरी कर्जबाजारी का होतो? ह्या शेतकरी कर्जबाजारी होण्याला शेतकरी कारणीभूत नाही, ते या निवडणुकीमध्ये शेतकऱ्याला कर्जमाफीचं आश्वासन देणारे पुढारी जबाबदार आहे.
निवडणुका लागली की महाविकास आघाडीचे नेते असो नाही तर महायुतीचे नेते असो, शेतकऱ्याला कर्जमाफीचं आश्वासन देतात.
महाराष्ट्रभर ज्या बच्चूभाऊ कडूने स्वतःच्या जीवाची पर्वा न करता शेतकरी हितासाठी जे आंदोलन उभारलं, त्या आंदोलनाची धग आपल्या वडवणी तालुक्यात आली. वडवणी तालुक्यातला प्रत्येक शेतकरी, शेतमजूर, मेंढपाळ, मच्छीमार या सर्वांच्या वतीने या ठिकाणी सर्व पक्षीय या ठिकाणी आंदोलन छत्रपती शिवाजी महाराज चौकात आवाहन केलं होतं. आणि म्हणून या ठिकाणी संबंधित सर्व शेतकरी बांधव असतील, सगळ्यांना सगळ्या गोष्टीची जाण आहे. सगळ्या अगोदरच्या वक्त्यांनी बोलून दाखवलंय, वेळ जास्त घेणार नाही, पण एवढंच सांगान, या रम्मी खेळणाऱ्या कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून या रम्मी खेळणाऱ्या कृषी मंत्र्याचं करायचं काय? अरे रम्मी खेळणाऱ्या कृषी मंत्र्याचं करायचं काय? अरे या आश्वासन देणाऱ्या सरकारचं करायचं काय? धन्यवाद. सर्व शेतकरी बांधव आलात, सगळ्यांच्या भावना कळाल्या, आमच्या भावना आहेत. आम्ही शेतकरी बांधवाच्या छोट्या मोठ्या ज्या समस्या असतील त्याच्याबरोबर वडवणी तालुका सर्व पदाधिकारी, शेतकरी एकजूट, शेतकरी एकजुटीचा, अरे जय जवान.
आज या ठिकाणी प्रहार संघटनेचे नेते बच्चू भाऊ कडू यांच्या समर्थनामध्ये आज या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन होत आहे आणि या आंदोलनाला उपस्थित असलेले सर्व शेतकरी बांधव तसेच या आंदोलनाला उपस्थित असलेले सर्व पक्षीय कार्यकर्ते आणि सरकारच्या विरोधामध्ये सरकारमध्ये उपस्थित असूनही सत्तेमध्ये त्यांचा वाटा असतानाही या ठिकाणी उपस्थित राहिलेले वडवणी नगरपंचायतचे नगराध्यक्ष शेषराव बापू जगताप आणि बजरंग आप्पा साबळे, आनंद भैया काळे, शिवाजीराव तोर, औदुंबर काका सावंत, रामदासजी ढगे आणि माऊली गोंडे यांचं पण या ठिकाणी सर्व शेतकऱ्याच्या वतीने खूप खूप या ठिकाणी अभिनंदन करतो.
चक्का जामची हाक आदरणीय बच्चूभाऊ कडू यांनी दिलेली आहे. योगायोग असा आहे की मागील वर्षी याच तारखेला मी आणि धनंजय गुंदेकर यांनी मराठवाड्यातल्या आटीच्या आटी कलेक्टरना आणि आयुक्तांना या संबंधीचं निवेदन आम्ही दिलं होतं. सबंध 5 वर्ष झालं आम्ही आंदोलन करतोय, फार काही बोलायचं नाहीये. या कृतिशील आंदोलनाला शेतकऱ्यांचा पुत्र म्हणून आणि एक शेतकरी म्हणून माझा पाठिंबा दर्शवतो.
आणि त्या त्यावेळी शेतकऱ्यांचे जे जे काही प्रश्न उभे राहतील त्याला कृतीतून पाठिंबा आणि कृतीतून उत्तर देण्याचं ग्वाही या ठिकाणी प्रहार जनशक्तीचे तालुका अध्यक्ष संकेत भैया लंगडे यांना देतो. आणि याही पुढे जोपर्यंत मला वाटतं ऑक्टोबरची मुदत आहे, 2 ऑक्टोबरची मुदत आहे, तोपर्यंत काय होतंय ते पाहू. आणि याही नंतरचं पुढचं काही मोठं नियोजन असेल तर त्यामध्ये ताकदीनं खांद्याला खांदा लावून.
अरे शेतकरी एकजुटीचा, शेतकऱ्यांना कर्जमाफी, सातबारा कोरा, अरे देत कसं नाही? अरे रम्मी खेळणारा कृषी मंत्र्याचा करायचं का? जय जवान.
एकच भिडो. जय जवान.